हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या सिरीजमध्ये इंग्लिश ग्रामर कोर्समध्ये, ज्यामध्ये आपण इंग्रजीचा अभ्यासक्रम कंप्लीट करत आहोत, ज्यामध्ये आपण पाहायला लागलेलो आहोत की बेसिकपासून ABCDपासून आपण डे बाय डे एक एक भाग अभ्यास केलेला आहे. पूर्वीचे 4 व्हिडिओ ज्यांनी पाहिलेले नसतील त्यांनी ते जरूर अभ्यासा, कारण बेसिक जो भाग आवश्यक असतो ग्रामर शिकण्यासाठी तर तो बेसिक संपूर्ण आपण घेत आहोत. मागील 4 व्हिडिओ तो घेतलेला आहे आणि आज अतिशय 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 महत्त्वाचा असा मी भाग सांगणार आहे. तुम्हाला जर इंग्रजीमध्ये वाक्य बनवायची असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला इंग्रजीत वाक्य बनवता येत नाही किंवा मला ते जमत नाही, तर आजचा व्हिडिओ जर तुम्ही अगदी काळजीपूर्वक पाहिलात आणि याचा अभ्यास केलात, याची प्रॅक्टिस केलीत तर 100% नाही 1001% मी सांगू शकते की तुम्ही कोणतंही इंग्रजी वाक्य हे तयार करू शकता. सो कोणतंही इंग्रजीचा पॅटर्न तुम्हाला तयार करायचा असेल, कोणत्याही स्वरूपाचं, लहान मोठं कितीही मोठं असं वाक्य बनवायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला या पॅटर्नचा अभ्यास केल्यावर ते जमणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला आज शिकवणार आहे सेंटेन्स स्ट्रक्चर किंवा सेंटेन्स पॅटर्न. आपण या व्हिडिओमध्ये 7 वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यांचे बेसिक पॅटर्न पाहणार आहोत. हे 7 बेसिक पॅटर्नचा जर अभ्यास तुम्ही काळजीपूर्वक केलात तर तुम्हाला लहान लहान वाक्य तर बनवता येतीलच, परंतु अगदी मोठे मोठे वाक्यसुद्धा, कितीही मोठे वाक्यसुद्धा तुम्ही नक्की बनवू शकाल याची मला खात्री आहे. आणि हो, हे सर्व तुम्हाला आवडतच असणार आहे, तर लाईक नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण यासारखे दररोज अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय माहितीपूर्ण असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येते आहे. चला तर मग आता पाहूया सेंटेन्स पॅटर्न कसे असतात. या सर्वांचा अभ्यास जर केला तर तुम्हाला कुठलंही वाक्य, कोणतंही वाक्य, लहान मोठं आणि कुणालाही, अगदी कुणालाही, मग तो कोणत्याही क्लासचा विद्यार्थी असो, पहिली दुसरी तिसरी चौथीचे विद्यार्थी असू देत किंवा अगदी कुठलेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे असू देत, बिगिनर्स असू देत, हाऊसवाईफ्स असू देत, कुणालाही इंग्रजीचे वाक्य नक्की बनवता येतील. चला तर मग अभ्यास करूया या महत्त्वाच्या पॅटर्नचा. परंतु स्टुडंट्स लक्षात घ्या, यासाठी आवश्यक असणारा जो बेसिक भाग आहे तो आपण मागील 4 दिवस शिकलेला आहे. तर तो भाग ज्यांनी पाहिलेला नाही त्यांनी तो भाग पाहिल्याच्या नंतर पुन्हा हा डे 5 आणखी एकदा पहा. जे फर्स्ट टाईम डे 5च करत आहेत त्यांनी मागील 4 दिवसांचे व्हिडिओ पाहून पुन्हा डे 5 पहा, जेणेकरून की तुम्हाला डे 5मधला संपूर्ण भाग समजेल. ओके, सो स्टुडंट्स बघा, आता आपल्याला 7 प्रकारचे सेंटेन्स स्ट्रक्चर किंवा पॅटर्न पाहायचे आहेत. त्यापूर्वी आपण जे सेंटेन्स पॅटर्न पाहणार आहोत त्यामध्ये आपण काही शॉर्ट फॉर्म वापरणार आहोत, ते आधी बघूया, जे तुम्हाला माहितीसुद्धा असतीलच. सब्जेक्टसाठी आपण एस वापरतो, व्हर्बसाठी व्ही, ऑब्जेक्ट ओ, कॉम्प्लिमेंटसाठी सी आणि ॲडजंक्ट किंवा ॲडव्हर्बियलसाठी ए. सो अशा प्रकारचे आपण शॉर्ट फॉर्म वापरणार आहोत. आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, यातला बराचसा बेसिक भाग हा आपण अभ्यासलेला आहे. यातील काही भाग जो तुम्हाला अभ्यास केलेला नाही किंवा आपल्या या व्हिडिओजमध्ये झालेला नाही तो मी तुम्हाला सांगणारच आहे प्रत्येक पॅटर्न शिकवत असताना. ठीक आहे, तर व्हिडिओ थोडासुद्धा स्किप करू नका, कारण तुम्हाला अगदी शेवटपर्यंत आणि प्रत्येक पॉईंट जो मी तुम्हाला सांगते आहे तो अतिशय म्हणजे खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे. सो अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला हा भाग अभ्यासायचा आहे. आणि मी सांगते तो भाग जर पटकन लक्षात येत नसेल एखादा पॉईंट तर तो डबल पहा व्हिडिओ. मी तर म्हणेल तुम्ही 2 वेळेस पहा, जेणेकरून यातल्या बारीक सारीक गोष्टी ज्या तुमच्या ऐकून विसरल्या जातात त्या विसरणार नाहीत. तर पहा, आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सब्जेक्ट म्हणजे काय, काय असतो सब्जेक्ट तो समजत नाही. तर सब्जेक्ट म्हणजे काय, मी कुठल्याही प्रकारच्या डेफिनेशन्स वगैरे तुम्हाला सांगणार नाही आहे. तर शॉर्टमध्ये लक्षात घ्यायचं आहे की सब्जेक्ट काय असतो, तो कुठल्याही प्रकारचं नाऊन, प्रोनाऊन, मग ते सिंग्युलर असेल किंवा प्लुरल असेल. जनरली नाऊन, प्रोनाऊन, सिंग्युलर किंवा प्लुरल फॉर्ममधले जे वाक्याच्या सुरुवातीला येतात ते सब्जेक्ट असतात. ओके, सो सब्जेक्ट म्हणजे काय असतं, तर नाऊन असू शकतो, प्रोनाऊन असू शकतो, तो सिंग्युलर असू शकतो किंवा प्लुरल असू शकतो, एकवचन किंवा अनेकवचन. जेरंडसुद्धा हे सब्जेक्ट म्हणून येत असतात. प्रामुख्याने हे 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या सब्जेक्ट म्हणून येतात. आता सब्जेक्ट तुम्हाला समजलं आहे, यामधला व्हर्ब तुम्हाला माहिती आहे, ऑब्जेक्ट मी तुम्हाला पॅटर्न शिकवत असताना सांगणार आहे, कॉम्प्लिमेंटसुद्धा मी पॅटर्न शिकवताना सांगणार आहे. ए मीन्स ॲडजंक्ट किंवा ॲडव्हर्बियल, याला शॉर्टमध्ये आपण एक्स्ट्रा वर्ड्स म्हणू शकतो. आपण जे एक्स्ट्रा वर्ड्स असतात तर ते म्हणजे ॲडव्हर्बियल फ्रेज किंवा ॲडजंक्ट. तर आता बघूया आपण हे कोणते महत्त्वाचे 7 पॅटर्न आहेत. सी स्टुडंट्स, अगदी बेसिक स्ट्रक्चर दोनच शब्दांपासून सुद्धा वाक्य बनतं. बघा, हे 7 पॅटर्न म्हणजे काय आहेत, तर हे 7 प्रकारे आपण इंग्रजीचे वाक्य बनवू शकतो. तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते शिकवत असताना की इंग्रजीचं वाक्य लिहित असताना प्रत्येक शब्दाची एक विशिष्ट अशी जागा असते. सब्जेक्ट सुरुवातीलाच लिहावा लागेल तरच तुमचं वाक्य बरोबर येऊ शकेल. सब्जेक्ट नंतर तुमचा वर्ब आला पाहिजे, वर्ब नंतर तुमचं ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट आलं पाहिजे. अशी ठराविक अशी जागा असते, तर त्यानुसार हे बेसिक पॅटर्न ठरतात. तर पहिला बेसिक पॅटर्न आहे S plus V. S plus V म्हणजेच SV pattern, S plus V plus O म्हणजे ज्यात वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट असेल, नंतर वर्ब असेल, त्यानंतर ऑब्जेक्ट येईल. मी इथं शॉर्टमध्ये फॉर्म लिहिले तिकडच्या बाजूला SVO.
तसंच त्याऐवजी S plus V plus C म्हणजे कॉम्प्लिमेंट असू शकतं, ऑब्जेक्टच्या ऐवजी कॉम्प्लिमेंट पण येऊ शकतं वाक्यात. असं असेल तर SVC pattern असेल. SVOO pattern असेल म्हणजे दोन ऑब्जेक्ट असलेले वाक्य असतात. तर अशा प्रकारे दोन ऑब्जेक्ट असतील तर हा पॅटर्न असेल SVOO, म्हणजे सुरुवातीला सब्जेक्ट लिहावा लागेल, व्हर्ब, व्हर्बनंतर एक ऑब्जेक्ट, त्यानंतर दुसरं ऑब्जेक्ट. तशाच प्रकारे पाचवा पॅटर्न आहे SVOC, म्हणजे subject verb object complement. SVA म्हणजेच S plus V plus A म्हणजे SVA, S plus V plus O plus A म्हणजे SVOA. अशा प्रकारे हे 7 बेसिक पॅटर्न आहेत. यामधले महत्त्वाचे, अतिशय महत्त्वाचे जे पॅटर्न आहेत स्टुडंट्स, तर हे पहिले 4 जे पॅटर्न आहेत, these are very very IMP. Okay, so VVIMP असे हे पॅटर्न आहेत. कोणते? तर पहिले 4 पॅटर्न जे आहेत ते. 5, 6, 7 हेही महत्त्वाचे आहेत, परंतु बेसिकली ॲटलिस्ट तुम्हाला हे 4 पॅटर्न जे आहेत वरचे ते तुम्हाला आलेच पाहिजेत, आलेच पाहिजेत. आणि हे 4 जमल्याच्या नंतर हे सुद्धा ॲटोमॅटिक तुम्हाला जमत जातील. ओके, तर पहिले 4 पॅटर्न जरी आले तर तुम्हाला रायटिंग स्किलचा भरपूर भाग हा सहज जमू शकेल. ओके, आता आपण वन बाय वन हे बेसिक पॅटर्न पाहणार आहोत, त्याचे एक्झाम्पल बघूया. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट जरूर करा. यामधील काही भाग मी तुम्हाला कमेंटमध्ये टाकायला सांगणार आहे, तर तोही तुम्हाला कमेंटमध्ये जरूर टाकायचा आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि हो, हा स्टुडंटला शेअर पण करा, कारण हा खूप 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 महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे. ओके, तो चला बघूया पॅटर्न 1. सी स्टुडंट्स, आता आपल्याला सगळ्यात पहिले पाहायचं आहे पॅटर्न 1. पहा, मी तुम्हाला म्हटलं होतं की अगदी दोन दोन शब्दांचे सुद्धा आपल्याला वाक्य बनवता येतात. सो बघा, हा एक पॅटर्न आपण अभ्यासणार आहोत, subject plus verb, SV pattern. आता याच्यामध्ये बघा, अशा प्रकारे मी वाक्य लिहिलं आहे, I laugh, मी हसते किंवा मी हसतो असा त्याचा अर्थ होतो. आता सब्जेक्ट प्लस व्हर्ब असे दोनच शब्दांनी सुद्धा वाक्य बनत असतात. तर त्यानुसार पहा, आता I laugh, आयच्या ऐवजी आपण सब्जेक्ट मी चेंज करून इथे दाखवलेले आहेत. We laugh, you laugh, he laughs, she laughs, it laughs, they laugh. अशाच प्रकारे तुम्ही एक एक उदाहरण मी दिलेलं आहे ते तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोनाऊनने वापरून पहा, म्हणजे तुम्हाला सिम्पल प्रेझेंटची प्रॅक्टिस होईल. ओके, सो इथे फक्त मी एवढंच दाखवलेलं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारे व्हर्ब फॉर्म कशा पद्धतीनं येऊ शकतो. याचा अर्थ असा नाही की फक्त सिम्पल प्रेझेंटचं वाक्य असू शकेल. वाक्य कोणत्याही काळातलं येतं, काळाचा काही संबंध नसतो. पॅटर्न हाच राहणार आहे की वाक्यात सुरुवातीला सब्जेक्ट येईल, त्यानंतर व्हर्ब येईल. व्हर्बचा कोणता फॉर्म येईल, फर्स्ट येईल, सेकंड येईल, असा काहीही संबंध नसतो या पॅटर्नमध्ये, लक्षात घ्या. मग काही एक्झाम्पल्स इतर बघूया. I know म्हणजे मी ओळखतो, मी जाणतो, मला माहिती आहे असा अर्थ होतो. यात निगेटिव्ह सेंटेन्सेससुद्धा येऊ शकतात. आय नोच्या ऐवजी I don't know असंही वाक्य यामध्ये येऊ शकतं. म्हणजे I don't know जर आलेलं असेल तर आय हा सब्जेक्ट असेल आणि don't know हे व्हर्ब असेल, म्हणजे सब्जेक्ट व्हर्ब. इथेही बघा सगळे हे सब्जेक्ट आहेत आणि इकडचे व्हर्ब आहेत, म्हणून सब्जेक्ट प्लस व्हर्ब असा हा फॉर्म आहे. हेही वाक्य इथे मी तुम्हाला एक एक दिलेले आहेत. तुम्ही याच मेथडनी हे वाक्य 6 6 7 7 प्रकारे अजून एखादं नाऊन घेऊन हे वाक्य तुम्ही लिहून काढा, म्हणजे तुमची भरपूर प्रॅक्टिस होईल. आणि दोनच शब्दांचे वाक्य कसे बनवायचे बघा, म्हणजे दोन दोन शब्दांचे सुद्धा वाक्य बनतात. तुम्हाला प्रॅक्टिस ही करायची आहे की वाक्य कसं बनतं. भरपूर वाक्य लिहून काढा अशा प्रकारची, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल जे बिगिनर्स आहेत त्यांना की वाक्याच्या सुरुवातीला आपल्याला कुठलं तरी नाऊन किंवा प्रोनाऊन घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर आपल्याला व्हर्ब घ्यावा लागतो. खूप जे बिगिनर्स आहेत काहींना समजायचं नाही की व्हर्ब ॲक्च्युअल कोणता घ्यावा. ओके ओके, it's okay, समजा नाही समजलं तर नो प्रॉब्लेम, पण तरी दोन शब्द सब्जेक्ट आणि व्हर्ब घेऊन वाक्य तयार करायचा प्रयत्न करा. त्यानंतर आणखी काही एक्झाम्पल्स बघूया आपण. सो आता हे जर आय नोचं वाक्य केलं तर तुम्ही या मेथडनी करा. I know, we know, you know, he knows, she knows, it knows, they know, अशा प्रकारे हे आय नोचे वाक्य तयार होतील. मग आय ॲग्रीचे असेच वाक्य बनवा, आय वर्कचे असेच वाक्य बनवा, आय क्रायचे असेच वाक्य बनवा, म्हणजे SV pattern तुमचा पक्का होईल. आणखी पहा, फक्त मग एवढेच वाक्य असतात का, तर सिम्पल पास्टचे असू शकतात, सिम्पल फ्युचरचे पण असू शकतात. सो तुम्ही याच मेथडनी सिम्पल पास्टचे करू शकता, सिम्पल फ्युचरचे पण करून जरूर बघा, जेणेकरून हा पूर्ण पॅटर्न पक्का होईल आणि सिम्पल प्रेझेंट पक्का होईल, सिम्पल पास्ट पक्का होईल, सिम्पल फ्युचर पक्का होईल. ओके, आता बघा आणखीही वेगळा टेन्स असू शकतो. कन्फ्युजिंग होईल तुम्हाला कदाचित की बाबा मग हा प्रकार कोणता आहे. तर बघा इथे the baby is crying, baby हा सब्जेक्ट आहे, is crying, is crying हा व्हर्ब आहे. म्हणजे बघा शब्द जास्त दिसत आहेत परंतु हा पॅटर्नसुद्धा SVच आहे. ओके, म्हणजे कंटिन्युअसचा काळ असू शकतो किंवा परफेक्टमधले काळसुद्धा असू शकतात, अशा प्रकारे एस व्हीच्या फॉर्ममध्ये. So the baby is crying, याच्यात baby subject, is crying verb. तसंच the boy is smiling, boy S subject आणि is smiling verb. अशाच प्रकारे मोडल ऑक्झिलरी जरी असेल तरीसुद्धा बघा कशा प्रकारे वाक्य येईल, निगेटिव्ह असेल तरीही. An elephant can't fly. See, an elephant can't fly, can हे मोडल ऑक्झिलरीज आहे आणि ते निगेटिव्ह आहे. सो कांट फ्लाय एवढा वर्ब आहे, राईट? Can't fly. So अशाही मेथडचे वाक्य यामध्ये असू शकतात. व्हेरी केअरफुल स्टुडंट्स, खूप महत्त्वाचे अशा महत्त्वाच्या पॅटर्न्सचा आपण अभ्यास करतो आहोत, त्यामुळे खूप खूप केअरफुली हे सर्व सेंटेन्सेस लिहा, लिहून पहा. मी सांगितल्या पद्धतीनं हे वाक्यसुद्धा जरूर करा. ॲटलिस्ट यातले दोन वाक्य, याचे दोन वाक्य हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका की तुम्ही कशा पद्धतीनं एस प्लस व्ही फॉर्मचे सेंटेन्सेस तयार करू शकता. तुम्ही मनाने टाकलेत तरी चालेल, फक्त फॉर्म लिहा कोणता तुम्ही लिहिलेला आहे. एस व्हीचे असतील तर कंसात एस व्ही टाका, म्हणजे मला समजेल तुम्ही कोणत्या फॉर्मचे वाक्य केलेत, राईट? आता बघा पॅटर्न दुसरा. पॅटर्न दुसरा आपल्याला पाहायचा आहे एस, व्ही आणि सी. सी म्हणजे कॉम्प्लिमेंट. सो स्टुडंट्स बघा इथे आता आधी अभ्यास करूया की कॉम्प्लिमेंट पहा कशा पद्धतीनं आलेले आहे. तुम्ही जर हे सर्व एक्झाम्पल पाहिलेत तर बघा, Mohan is poor, my sister is a doctor, they look sad, she slept at night, we have a book. या सर्व वाक्यात तुम्ही जर पाहिलं तर लुक, स्लीप यासारखे जर वाक्य सोडले तर have, is, is अशा प्रकारचे हेल्पिंग व्हर्ब दिसतील. सो हा जो पॅटर्न असतो ज्यामध्ये कॉम्प्लिमेंट येतो, तर याच्यामध्ये साधारणतः हेल्पिंग व्हर्ब जो असतो तो मेन व्हर्ब म्हणून काम करतो आणि अशा वेळेस वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी काही विशिष्ट शब्दांची गरज असते. ते जे शब्द आलेले असतात त्यांना आपण कॉम्प्लिमेंट म्हणत असतो. बघा, मोहन इज एवढंच जर वाक्य म्हणाले तर याला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे याला काहीतरी अर्थ प्राप्त करण्यासाठी आपल्याला पुढे काहीतरी सांगावं लागतं की Mohan is a doctor, Mohan is poor, Mohan is rich, Mohan is a handsome. अशा प्रकारे काहीतरी तुम्हाला ॲडिशनल त्याची माहिती सांगावी लागते. तर अशा प्रकारे जे शब्द असतात येणारे त्याला आपण कॉम्प्लिमेंट म्हणतो. ओके, सो असे कॉम्प्लिमेंट असू शकतात वाक्यामध्ये. आता कॉम्प्लिमेंट हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कॉम्प्लिमेंट आणि ऑब्जेक्ट कसं ओळखावं तर थोडंसं कन्फ्युजिंग होतं. याच्या पुढचा पॅटर्न आहे, त्यामध्ये मी ऑब्जेक्ट सांगणार आहे. तो ऑब्जेक्ट कसा ओळखायचा हे पाहिल्यावर कॉम्प्लिमेंट ओळखणं सहज सोपं जाईल, कारण ही जी पोझिशन असते इथे बऱ्याच वेळेला कॉम्प्लिमेंट पण येतो आणि इथेच थर्ड पोझिशनला ऑब्जेक्ट पण येतो. त्यामुळे हा ऑब्जेक्ट आहे का कॉम्प्लिमेंट आहे असं कन्फ्युजन होतं.
सो स्टुडंट्स, हे कन्फ्युजन होऊ देऊ नका, मी तुम्हाला सांगितलं. आणि ही एक गोष्ट किंवा ट्रिक लक्षात ठेवा की हेल्पिंग व्हर्ब असतात, फक्त हेल्पिंग व्हर्ब, आणि ते मेन व्हर्ब म्हणून आलेले असतात. हेल्पिंग व्हर्ब मेन व्हर्ब म्हणून आलेले असतात. त्यामुळे मग ह्या मेन व्हर्बच्या नंतर आता हे काही इथं मेन व्हर्ब दिसतील तुम्हाला, पण हे लिंकिंग व्हर्ब आहेत. हे ॲमिझारसारखेच काम करणारे, टू बीचे टू हॅवचे जसे रूपं काम करतात तसेच काम करणारे हे रूपं आहेत. लुक आहे, स्लीप आहे, सीम आहे, बिकम आहे. हे व्हर्ब जे आहेत यांना लिंकिंग व्हर्ब म्हणतात, म्हणजे जे की सब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंटला जोडत असतात. तर हा भाग तेवढा डिटेल आत्ता नाही समजणार, परंतु एवढं मात्र लक्षात ठेवा की लुक, स्लीप, सीम, बिकम हे सुद्धा लिंकिंग व्हर्ब असतात, जसे की ॲम is R, was वर किंवा have, has, had हे येतात तसेच. तर ह्याच्यासाठी पूर्ण करण्यासाठी हे कॉम्प्लिमेंट असतात. ओके, तो म्हणून SVC अशा प्रकारची ही रचना आहे. आता बघूया ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट असलेला पॅटर्न SVO अतिशय महत्त्वाचा असा हा पॅटर्न असतो. या पॅटर्ननुसार तुम्हाला हा पॅटर्न जर समजला तर व्हॉइस सोडवणंसुद्धा तुम्हाला अतिशय इझी जातं आणि त्याचबरोबर सी ओळखायलासुद्धा जास्त सोपं जाईल कॉम्प्लिमेंट, कारण ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंटमधला डिफरन्स तुम्हाला पटकन समजेल. ओके, सो सी आता बघा कसा वाक्य असतं. She reads a book, ती पुस्तक वाचते. ओके, they helped her, त्यांनी तिला मदत केली. ओके, काळाचा काहीच संबंध नाही आहे. पॅटर्न असा आहे, पहिला सब्जेक्ट आहे, त्यानंतर व्हर्ब आहे आणि त्यानंतर ऑब्जेक्ट आलेला आहे. ओके, सो आता अतिशय महत्त्वाची गोष्ट की ऑब्जेक्ट कसं ओळखायचं, तर बघा खूप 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 महत्त्वाचा हा भाग, ऑब्जेक्ट कसं ओळखावं, राईट. तर आता बघा ऑब्जेक्ट कसं ओळखाल. पहा, ऑब्जेक्ट ओळखण्यासाठी आपल्याला व्हर्बला, दिलेल्या वाक्यातला जो व्हर्ब असतो त्या व्हर्बला आपल्याला हे दोन्ही प्रश्न विचारून पाहायचे. याचं जे उत्तर येतं ते असतं तुमचं ऑब्जेक्ट. ओके, what म्हणजेच काय हा प्रश्न विचारला, त्याचं जे उत्तर मिळेल ते ऑब्जेक्ट असेल. हुम म्हणजे कुणाला, असा प्रश्न जर व्हर्बला विचारला त्याचं जे उत्तर येईल तेही तुमचं ऑब्जेक्ट असतो. आता बघा एक्झाम्पलसहित समजून घेऊया. I wrote a letter. Okay, I wrote a letter. आता व्हर्ब आहे रोट, मग प्रश्न विचारायचा आहे व्हर्बला. रोट म्हणजे लिहिले, त्याला प्रश्न विचारला आपण what, what rote, काय लिहिलं, अ लेटर.
ओके, काय लिहिलं? पत्र. मग जे उत्तर मिळेल, काय लिहिलंचं उत्तर मिळालं पत्र, म्हणून पत्र हा आपला ऑब्जेक्ट असेल. ओके, आता प्रत्येक वेळेस दोन्ही प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला मिळणार नाहीत. कधी कधी एका प्रश्नाचं उत्तर मिळेल तर काही क्वचित वेळेला दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळतात. दोन्ही प्रश्नांची उत्तरंसुद्धा मिळत असतात, तेव्हा त्याच्यामध्ये दोन ऑब्जेक्ट असतात आणि तो आपला ह्याच्या पुढचा पॅटर्न आहे. ओके, तर दोन्ही ऑब्जेक्ट असू शकतात. आता हे वाक्य बघा, She helped a child. She helped. आता जर आपण व्हॉट प्रश्न विचारला, what helped, तर काय मदत केली ती वाक्यात दिसते कुठे? काहीच नाही आहे. मग आता हुम प्रश्न विचारून बघूया. हुम हेल्प्ड, कुणाला मदत केली? चाइल्डला, अ चाइल्ड, बरोबर, चाइल्डला मदत केली. हुम हेल्प्ड अ चाइल्ड. मग हुम हेल्प्ड हा प्रश्न विचारल्यावर उत्तर मिळतं अ चाइल्ड, राईट? सो अशा पद्धतीनं लक्षात घ्या की आपण व्हॉट किंवा हुम असा व्हर्बला प्रश्न विचारायचा असतो. या सेंटेन्समध्ये व्हर्ब आहे हेल्प्ड, मग याला प्रश्न विचारला तर उत्तर मिळतंय अ चाइल्ड. मग अ चाइल्ड हे आपलं ऑब्जेक्ट असणार आहे. ओके, आता बघा तुम्ही म्हणाल मग मॅडम कॉम्प्लिमेंट कुठे? आता इथे जर तुम्ही ह्या कॉम्प्लिमेंटला प्रश्न विचारला, इथे जर व्हर्बला प्रश्न विचारला तर याचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही. आहे, इज म्हणजे आहे, काय आहे म्हणलं तर पुअर आहे असं नसतं उत्तर, म्हणजे मोहन पुअर आहे, ती त्याची स्टेट आहे, कंडिशन आहे मोहनची, त्याची ती परिस्थिती आहे, म्हणजे तो काय आहे याचं उत्तर आपल्याला इथं मिळत नाही. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला ऑब्जेक्ट जे आहेत ते आपल्याला ओळखता येतात आणि कॉम्प्लिमेंट आणि ऑब्जेक्टमधला फरकसुद्धा तुम्हाला ओळखता येतो. ओके, सो आता बघा अशाच प्रकारचे एक्झाम्पल इथे दिलेले आहेत मी. She watered the plant, इथे हुमनं प्रश्न विचारल्यावर तुम्हाला the plant हे ऑब्जेक्ट मिळेल. सचिन प्लेज क्रिकेट, वॉटने प्रश्न विचारल्यावर क्रिकेट हे उत्तर मिळेल, हे असेल तुमचं ऑब्जेक्ट. आता इथे बघा, we can write a letter, verb आहे can write, what can write, तर वॉटचा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल a letter. So a letter हे तुमचं इथं ऑब्जेक्ट असेल. सो मला वाटते ऑब्जेक्ट कसं ओळखायचं हा भाग तुम्हाला अगदी छान समजला असेल. तुम्हाला हे आवडलं असेल तर एक लाईक तर नक्कीच करायला हवं. ओके, सो स्टुडंट्स अजून महत्त्वाचे काही पॅटर्न आपण पाहणार आहोत. सो बघा पॅटर्न नंबर 4 बघूया आपण. अतिशय महत्त्वाचेच फक्त मी पॅटर्न सांगणार आहे तुम्हाला. 7 पॅटर्न आहेत, पण मी म्हटल्याप्रमाणे 4 तर पॅटर्न अगदी तुम्हाला आलेच पाहिजेत, तरी पण मी तुम्हाला 5वासुद्धा पॅटर्न इथं सांगणार आहे. सी here, आता हा पॅटर्न बघायचा आहे SVOO. मी आत्ताच सांगितलं की 2 ऑब्जेक्टसुद्धा असू शकतात. कसं? नीट एक्झाम्पलने लक्षात घ्या. She gave me a book.
आता गेवला मी प्रश्न पहिले विचारला what, what gave, काय दिलं, तर काय दिलंचा आन्सर मिळेल अ बुक. काय दिले? पुस्तक दिले. तर what gave असं विचारलं तर अ बुक असं प्रश्न उत्तर मिळेल, तर ऑब्जेक्ट असेल आपलं अ बुक. तसंच जर मी विचारलं हुम, हुम गेव, कुणाला दिलं, तर उत्तर मिळेल मी. मी तुम्हाला सांगते आहे की मी शॉर्टमध्ये सांगते आहे तुम्हाला की प्रश्न कसा विचारायचा आहे, उत्तर कसं विचारायचं आहे. आता प्रश्न विचारत असताना ती प्रश्नाची रचना तुम्हाला पूर्ण सांगत नाही आहे, मी शॉर्ट सांगते तुम्हाला की हुम गेव, कुणाला दिलं आहे, मला दिलं आहे. सो मी हे पण ऑब्जेक्ट येते आणि अ बुक हे पण ऑब्जेक्ट येतं. सो अशा प्रकारे असेही वाक्य असतात की ज्यामध्ये दोन ऑब्जेक्ट असतात, म्हणून हा पॅटर्न आहे SVOO, हा आहे आपला यस. सो पॅटर्न बनतो SVOO. तसंच इथे बघा, she wrote him a letter. इथेही प्रश्न विचारा what, what rote, तर उत्तर मिळेल a letter. Whom wrote him, त्याला लिहिलं आहे पत्र. मग कुणाला लिहिलं? त्याला. तर कुणालाचं उत्तर मिळालं म्हणून हिम ऑब्जेक्ट, अ लेटरसुद्धा ऑब्जेक्ट. सो हुम या प्रश्नाचं उत्तर जे मिळालं ते इनडायरेक्ट ऑब्जेक्ट असतो, व्हॉट या प्रश्नाचं उत्तर जे मिळालं ते डायरेक्ट ऑब्जेक्ट असतो. यावर सुद्धा ऑब्जेक्ट कसं ओळखावं हा सुद्धा आपला व्हिडिओ हा आहे तयार. सो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक जरूर मिळेल. तो जर तुम्हाला सेपरेटली डिटेल पाहायचा असेल की ऑब्जेक्ट कसं ओळखावं तर तुम्ही तोही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर पॅटर्न फिफ्थ पहा, SVOC हा एक पॅटर्न आहे. एकच एक्झाम्पल घेतलं आहे कारण चारच पार्ट जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे मी चार तुम्हाला डिटेल सांगितलेत. हा एक पाचवा भाग बघूया आपण. Mohan made Ashok happy. Okay, Mohan made Ashok happy. Mohan हा आहे सब्जेक्ट, मेड हा आहे वर्ब. आता इथे कुणाला बनवलेलं आहे तर अशोकला. ओके, सो मेड अशोक हा ऑब्जेक्ट असेल. कसं बनवलेलं आहे ते दिलेलं आहे हॅप्पी, सो it's complement, म्हणून SVOC असा हा पॅटर्न आहे. सो याच पद्धतीनं सगळे पॅटर्न जर तुम्ही नीट अभ्यास केलेत आणि त्याचे वाक्य मी तुम्हाला एक एक दोन दोन तीन तीन एक्झाम्पल इथं दाखवलेत, त्याच टाईपचे एक्झाम्पल तुम्ही वेगवेगळे लिहून पहा, म्हणजे तुम्हाला हे सर्व पॅटर्न पाठ होतील आणि कुठलाही वाक्य आलं तर तुम्ही ते इंग्रजीमध्ये सहज करू शकाल. म्हणजे ॲक्च्युअल आपण ज्यावेळेस विचार करत असतो पत्र निबंध लिहित असताना त्यावेळेस एकदम आपल्याला समजत नाही, पण ह्या पॅटर्नची जर भरपूर प्रॅक्टिस केलीत तर तुम्हाला पटकन समजेल की मी कोणत्या पॅटर्नचं वाक्य लिहावं लागेल मला, आणि मग तुम्हाला कोणतंही वाक्य तुम्ही जो मराठीत विचार करता त्याचं कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये तुम्हाला लिहिता येईल, ट्रान्सलेट करता येईल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, याचे मी सांगितल्याप्रमाणे दोन उत्तरं कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. तुम्हाला जो पॅटर्न आवडला किंवा जो पॅटर्न समजला त्याचे कोणतेही कोणत्या पॅटर्नचे आहेत एक्झाम्पल ते मात्र जरूर लिहा. सो कोणतेही दोन उदाहरण कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ समजला आहे का ते मला समजेल. सर, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. डे बाय डे आपण आता ॲडव्हान्सकडे जातो आहोत. वाक्यरचना आपण शिकायला सुरुवात केलेली आहे. सो इथून पुढचे व्हिडिओ तर खूपच महत्त्वाचे असणार आहेत, तरी पण त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेअर जरूर करा. So thank you so much. Thank you for watching. Thank you.